हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय वाळवणाचा पदार्थ साबुदाण्याचे कुरकुरे. बनवायला सोपे, खायला टेस्टी असे हे कुरकुरे प्रत्येक उपवासाला चालतील किंवा इतर वेळी देखील करून खायला खूप टेस्टी लागतील, खूप मजा येईल खायला. तर चला बघूया हे कुरकुरे कसे बनवायचे ते. इथं मी एका पातेल्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा रात्री भिजायला घातलेला होता. नेहमी जसा आपण साबुदाणा भिजवतो अगदी तसाच हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता गॅसवर एक मोठं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये जितका साबुदाणा होता तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपला भिजलेला साबुदाणा आहे तितकं पाणी घ्यायचं आहे. ते पाणी गॅसवर गरम व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ वाटून घ्यायचं आहे. इथं मी या साबुदाण्याला लागणारं मीठ देखील या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे मिरच्या कमी आहेत पण या मिठामुळं मिरच्या व्यवस्थित वाटल्या जातील. तर ते सगळं वाटून घेऊन बाजूला ठेवून दिलं. इथं आता दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत शिजलेले. हे सगळे दोन्ही बटाटे खिसणीवरती खिसून घेऊया. म्हणजे यामध्ये मोठ्या बटाट्यांच्या फोडी नाही राहिल्या पाहिजेत असं आपल्याला हे खिसून घ्यायचं किंवा मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जास्त देखील बटाटे घेऊ शकता किंवा एक बटाटा घेतला तरीही चालेल. पण बटाटे जर जास्त घेतले तर तळतेवेळी हे कुरकुरे अगदी पटकन लालसर होतात, म्हणजे करपतात. तर त्यासाठी शक्यतो बटाट्यांचं प्रमाण लिमिटमध्येच ठेवा. तर आता हे बटाटे देखील मी खिसून घेतले, मॅश करून घेतले आणि आपलं पाणी देखील आता गरम झालेलं आहे, चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा होता तो सगळा साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती हा साबुदाणा घट्ट होईपर्यंत त्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर साबुदाणा तळाला पटकन लागू शकतो. तर आता गॅसची फ्लेम पूर्ण मोठी करायची आणि हा साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा. आपण जे मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये घालायचं. व्यवस्थित मिक्स करूया. जर तुम्ही हे पापड उपवासाला बनवत असाल तर तुमच्याकडे जिरे खायला चालत असतील उपवासाला तर जिरे यामध्ये घालू शकता. मी फक्त इथं ही मिरची तेवढीच वापरते कारण हे उपवासाचे कुरकुरे आहेत. आणि जर तुम्ही नेहमीसाठी बनवत असाल तर जिरे, तीळ किंवा ओवा, कोथिंबीर देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त टेस्टी होतात पापड. तर आता बघा हे मिश्रण दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याला एकसारखं ढवळत राहायचं कारण बुडाला लगेच लागतं.
तर थोडा थोडा वेळ थांबायचं आणि या प्रकारे त्याला एकसारखं ढवळत राहायचं. हे मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे, शिजायला सुरुवात झालेली आहे. तर आता गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि कमी फ्लेमवरती हा बटाटा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. थोड्या वेळाने याची चव चाखून बघा, जर मीठ कमी असेल तर मीठ तुम्ही इथं वाढवू शकता, कारण आपण मीठ मिरचीमध्ये घातलेलं होतं. तर पुन्हा एकदा मीठ चेक करा आणि आता मीडियम फ्लेमवरती हा बटाटा शिजू द्यायचा. पूर्ण वेळ म्हणाल तर पंधरा ते वीस मिनिटं लागतात हा साबुदाणा शिजायला. साबुदाणा शिजलेला कसा ओळखायचा, तर साबुदाणा पूर्ण पारदर्शक दिसायला लागतो आणि या मिश्रणावरती, या बॅटरवरती एक पातळशी लेयर येते, जशी की दुधावर साय येते. तर त्यावरनं आपण ओळखू शकतो की हा साबुदाणा किंवा हे बॅटर आता पापड बनवण्यासाठी किंवा कुरकुरे बनवण्यासाठी तयार झालेला आहे. बघू शकता साबुदाण्याचा रंग बदललेला आहे, पूर्ण पारदर्शक असा दिसायला लागलेला आहे. हे आपलं पीठ बऱ्यापैकी शिजलेलं आहे. या आता यामध्ये आपण जो मॅश करून घेतलेला बटाटा आहे तो बटाटा घालायचा आहे. तर गॅसची फ्लेम या ठिकाणी मी कमी केलेली आहे पूर्ण आणि आता हा बटाटा यामध्ये घालून घ्यायचा. हा शिजवून घेतलेला मॅश केलेला बटाटा यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, अजिबात गाठी राहू द्यायच्या नाहीत. एकसारखं त्याला ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण जे मिरचीचं प्रमाण वापरलेलं आहे ते जर जास्त झालं, जास्त तिखट झालं तर आपण हे कुरकुरे जेव्हा तळून घेतो त्यावेळी तिखटामुळं खाट उठतो आणि आपल्याला त्रास होऊ शकतो. तर चवीपुरतं जितक्या मिरच्या तुमच्या तिखट किंवा कमी तिखट असतील त्यानुसार तुम्ही तिखट इथं वापरायचं आहे, किंवा तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. पण जर जास्त झालं तिखट तर आपल्याला नक्की त्रास होईल त्याचा. तर आता बघा बटाटा पूर्ण व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आपलं हे पीठ देखील चांगलं शिजलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. गॅस बंद केल्यानंतर भांडं खाली उतरवून घ्यायचं आहे आणि हे पीठ, हे बॅटर आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण कुरकुरे बनवायला घ्यायचे. आता इथं बघा पूर्ण अर्धा ते एक तासापर्यंत हे थंड होण्यासाठी सोडून दिलेलं होतं आणि आता थंड झाल्यानंतर बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि आता कुरकुरे बनवायला चालू करायचं आहे. त्यासाठी इथं मी एक तेलाची मोकळी प्लास्टिक बॅग घेतलेली आहे आणि यामध्ये जसं आपल्याला जमेल तसं थोडं थोडं यामधलं पीठ घ्यायचं आणि पाहिजे त्या आकारामध्ये कुरकुरे बनवायचे. तुम्ही चकलीचा आकार देऊ शकता किंवा लांब पट्टीमध्ये देखील बनवू शकता. तर ज्या आकारात पाहिजे त्या आकारामध्ये या प्लास्टिकला एक छिद्र करायचं आणि आता पाहिजे त्या आकारामध्ये हे कुरकुरे बनवून घ्यायचे.
नेहमी जशी आपली चकली असते तसं देखील बनवू शकता, पण हे असे जर कुरकुरे बनवले तर आपल्याला ते डब्यामध्ये घालून ठेवायला किंवा वर्षभर स्टोअर करायला देखील सोपं पडतं. तर हे असे मी सगळे कुरकुरे बनवून घेतले आणि आता पूर्ण दिवसभर हे उन्हामध्ये सोडून द्यायचे. रात्रीच्या वेळी काढून वेगळे करायचे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा दिवसभर उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. आणि त्यानंतर आता मी दाखवते तुम्हाला कसे तयार झालेले आहेत ते. हे बघा, पूर्ण दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले हे कुरकुरे या चकल्या साबुदाण्याच्या तयार झालेल्या आहेत. आता या ज्या पट्ट्या आपण बनवून घेतलेल्या आहेत त्याचे या प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. शक्यतो एकाच आकारात बनवून घ्या, म्हणजे दिसायला देखील छान दिसतील आणि आपल्याला तळून घ्यायला देखील बरं होईल. तर या प्रकारे छोट्या छोट्या आकारांमध्ये मी त्याचे तुकडे करून घेते. गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तळून देखील दाखवते लगेच. जसे आपले नेहमीचे कुरडया किंवा चकली तळून घेतो, पापड तळून घेतो, अगदी तसेच हे देखील तळून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात खायला, बनवायला सोपे आहेत, उपवासासाठी खूप स्पेशल आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. आजची माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा मला. चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करायला विसरू नका कशी वाटली रेसिपी. Thank you.